पवार साहेब, ज्यांना मी काका म्हणते, आदरणीय कृष्णसिंहराज होळकरजी, आदरणीय निंबाळकरजी, आदरणीय धैर्यशील दादा, आदरणीय अभिजित दादा, आदरणीय प्रवीण गायकवाडजी, आदरणीय उपस्थित shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आदरणीय राष्ट्रवादी congress sharad pawar साहेब गट, आदरणीय congress पक्ष, आदरणीय आम आदमी पार्टी, आदरणीय CPIMचे उपस्थित सर्व नेते, आदरणीय सौभाग्यवती शीतलदेवी मोहिते पाटील ताई, उपस्थित सर्वच मान्यवर, वेळेअभावी मी सगळ्यांची नावं घेत नाही, क्षमा असावी. संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, आमचं अहोभाग्य की एकेकाळी माझ्या वडिलांसोबत ज्या जाणता राजाने काम केलं, एक माझ्या वडिलांसोबत ज्यांनी काम केलं, हा उभा महाराष्ट्र ज्यांनी घडवला, ते पवार साहेब आज दादा आणि माझ्या प्रचारासाठी आलेत. त्याच्यापेक्षा मोठं अहोभाग्य एका तरुणीचं महाराष्ट्रात काय असू शकतं. काका, मनापासून आभार. 83 वर्षाचे हा संघर्ष योद्धा आज त्या लेकीसाठी बारामती आणि ह्या लेकीसाठी सोलापुरात आणि अनेक तमाम तरुणांसाठी महाराष्ट्रामध्ये उभा महाराष्ट्र पिंजून काढलेला हा जाणता राजा, त्यांच्या समोर मी नतमस्तक होते. काका, मी माझा प्रचाराचा नारळ नामदेव पायरीवर फोडला. विठू माऊलीचं दर्शन घेऊन मी माझा प्रचार सुरू केला. आज तुमचं दर्शन या ठिकाणी आम्हा दोघांना मिळतंय, हे देखील हा योगायोग आहे आणि अहोभाग्य आहे. या व्यासपीठावर बोलताना, पवार साहेबांच्या समोर बोलताना धुकधुक आहे, हिंमत होत नाही, मी कधी बोलत नाही, पण उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर मी 2 मिनिटं काही भावना व्यक्त करते. ही लोकसभा लढायची उमेदवारी जेव्हा मला मिळाली तेव्हा मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानले. मला माहिती होतं की समोर संघर्ष करायचा आहे, पण मी आज 500 गावं फिरली, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट दक्षिण, आणि गावागावातून जो प्रतिसाद मिळतोय, एक हिंमत मिळाली, तुम्ही मला हिंमत दिली अजून लढायची.
शेतकरी मायबाप शेतकऱ्यांनी हिंमत दिली. काका, बऱ्याच गावांमधून असा प्रतिसाद आला, शेतकरी मायबाप म्हणाले की आम्ही ठरवलंय, आमचं ठरलंय, 3 महिन्या आधी ठरलंय की, आणि वर जीएसटीचं राक्षस तुमच्या उरावर येऊन बसलंय. 10 वर्ष हा त्रास सहन करताय का? एका 15 लाखाच्या अमिषामुळे. अजून वाट बघतोय. आज 10 वर्ष लागली आपल्याला कळायला की ते खोटं होतं, ते 15 लाखाचं अमिष. पण 10 वर्ष वाया गेली ना सोलापूरची. अहो, जेव्हा दहावी एक नापास होतो, दहावीत एक मुलगा नापास होतो, तेव्हा घरात मुखवटा असतो. आई वडील म्हणतात बाप रे, ह्याचं 1 वर्ष वाया गेलं, पण दहावीच्या परीक्षेला परत तर बसू शकतो. 10 वर्ष आपण मागे गेलोय सोलापूर, त्याचं काय? हा पाप कोणाचा आहे? भारतीय जनता पक्षाने. 2-2 खासदार निवडले, कोऱ्या पाट्या, अनुभव नाही, काम नाही, तरी तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं. पण दोघांनी खासदारकी वाया घालवली, लोकसभेत एकदा पण बोलले नाहीत. अहो, त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा 3-3दा उमेदवार बदलावे लागतात. ही शोकांतिका आहे. आणला तो बदलला, दुसरा आणला, दुसरा बदलला, आता उपरा आणला. <laughs> म्हणजे तुमच्या मताची काय किंमत राहिली नाहीये bjpला. अजून किती अपमान सहन करणार तुम्ही, किती अपमान सहन करणार? तुमच्या बरोबर खेळी खेळली जाते. आणि आता येऊन काय म्हणतात की उमेदवाराकडे बघूच नका, पंतप्रधानांकडे बघा. पण दोघांनी काय एवढे मोठे दिवे लावले? मला या गोष्टी खंत वाटतो आणि मी बोलून दाखवते. पंतप्रधानांचं परवाचं भाषण तुम्ही ऐकलं असाल. उमेदवार असू देत, त्यांचे मुख्यमंत्री असू देत, उपमुख्यमंत्री असू देत, पंतप्रधान असू देत, कामाबद्दल बोलत नाहीयेत, मुद्द्यावर बोलत नाहीयेत, मुद्द्यावर येत नाहीयेत. मागच्या 10 वर्षात सोलापूरला काय केलं बोलत नाहीयेत. फक्त धर्म जात पातची कीड भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावली, आपल्या लोकशाहीला दुष्ट लावली, कीड लावली ह्या लोकांनी. पंतप्रधान हा देशाला सांभाळणारा पंतप्रधान असायला पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नसतो, तो सगळ्यांचा असतो. सगळ्यांना देश एकत्र ठेवण्याचं काम पंतप्रधानांचं असतं. पण परवा काय केलं, इतकं खालच्या पातळीचं भाषण, समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केला पंतप्रधानांनी. ह्याचा निषेध करते मी ह्या व्यासपीठावर. ह्या लोकांनी नवीन काहीतरी फॅड चालू केलाय. ठीक आहे, आम्ही स्वागत करतो मंदिर बांधलं, पण रामाच्या नावावर, देवधर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागता? तू देवाचा वापर मतदानासाठी करता? अहो, मतदान कामावर झालं पाहिजे, तरच लोकशाही जिवंत राहील. आणि का हो ह्यांच्या सगळ्यांच्या नारेबाजीत आपल्या विठू माऊलीला विसरू नका. कधी.
तरी त्या विठू माऊली बरोबर सेल्फी घ्या. मंदिर बांधलं खरं, पण मग अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचा पुतळा अजून बांधला का नाहीये? विचारा हे प्रश्न. कशाला आमच्या सोलापुरात येऊन आमची एकी बिघडवता? काय अधिकार आहे तुम्हाला? या पोलिसांना विचारा, कधी भेदभाव करत नाही. पोलिसांमध्ये सगळ्या धर्माच्या जातीचे लोक असतात, सगळे असतात, ते कधी भेदभाव करत नाही. पण त्यांचं वाईट वाटतं जे राज्यकर्ते बिघडवतात ना, ते ते सांभाळत असतात. त्यांना मी सलाम करते. कधीच आपल्या देशामध्ये भेद धर्मावर जातीवर मतदान झालं नाहीये, कधीच झालं नव्हतं. तुम्ही सगळे सर्वधर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी लोक आहात आणि म्हणून आज आपला देश एवढं पुढे गेलाय. पण ह्या भाजपनी पाप करून आज आपला देश मागे घेण्याचा प्रयत्न करतायत. हा महाराष्ट्र हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे, अहिल्याबाईंचा महाराष्ट्र आहे, हा रमाईचा महाराष्ट्र आहे, जिजाऊचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आहे. आम्ही मगाशी जानकर साहेब म्हणाले, मी महिला आहे तरी लढत नाहीये, मी महिला आहे म्हणून लढते. आम्हाला अभिमान आहे या सगळ्या लेकींचा. त्यांनी जो संघर्ष केला तो आम्ही व्यर्थ नाही जाऊ देणार. आणि म्हणून ही लढाई ही आमची एकट्यांची लढाई नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. जर संविधान बदलण्याचं हिंमत ह्यांच्यात असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायला पाहिजे की लोकशाहीची ताकद काय आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान ह्यांचे खासदार जाहीरपणे बोलतायत की आम्हाला राज्यसभेमध्ये बहुमत पाहिजे, कारण का आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही, संविधान बदललं तर लोकशाही टिकणार नाही, संविधान बदललं तर माझा शेतकरी मायबाप टिकणार नाही. शेतकरी मायबापांचा अंत हे भाजप सरकार बघत आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई लोकशाहीसाठी लढाई आहे, ही लढाई त्या शेतकरीसाठी आहे, ही लढाई त्या वणवण फिरणाऱ्या युवकासाठी आहे ज्याला 2 कोटी नोकऱ्या मिळणार होत्या. काय झालं? 2 पण नोकरी लोकांना, मुलांना काम मिळालं नाही. आणि खाजगीकरणाकडे ह्यांची वाटचाल, खाजगीकरण पण आरक्षण रद्द करण्याचं षडयंत्र आहे जे bjp करत आहे. काय केलं काय ह्यांनी मागच्या 10 वर्षात? फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि खरेदी विक्री आमदारांची, तेवढंच. रात्रीच सगळं करतात. दादा तुम्ही म्हणालात, कोणीतरी म्हणाल की विजय झालाय, पण रात्र वैराची आहे, गाफील राहू नका, कारण ह्यांचं खेळ रात्री चालत असतात. आणि म्हणून आज 10 दिवस आहेत, सतर्क राहा, डोळ्यात पाणी तेल टाकून आपण ह्या ठिकाणी हे इलेक्शन लढलं पाहिजे.
आज 2 वर्ष झाले की सोलापूर महानगरपालिकेमध्ये इलेक्शन नाही आहे. 2 वर्ष झाले तुमच्या ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदचे इलेक्शन नाही आहे. कधी का कोणी ह्यांना विचारत नाही? आणि म्हणून उजनीचं नियोजन नाही आहे. उजनीच्या नियोजनाच्या बैठकीला नेहमी विरोधी पक्षाच्या आमदारांना बोलवलं जातं. काका, 1 वर्ष झालंय उजनीचा आवर्तनाची बैठकच झाली नाहीये, म्हणून उजनीचं नियोजन नाहीये, म्हणून आपल्या मंगळवेढा आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना पाणी पोचू नाही शकलं. वाईट वाटतं. आज टँकर पण पोचवत नाहीये प्रशासन. आमचा ही निवडणूक जरी आमची असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे, लोकशाहीचा विजय झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देते, मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते. आम्ही दोघं जर विजयी झालो आणि निवडणूक जर तुम्ही जिंकली तर पहिला आवाज जो लोकसभेमध्ये जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल आणि आरक्षणाचा आवाज जाईल. का लाठीचार्ज केला? का लाठीचार्ज केला? एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं, नाटक केलं आणि आमचे माईकच बंद पाडले. फसवणीस. त्याच्यानंतर लाठीचार्ज केला, त्याच्यानंतर SIT लावली. आम्ही मागणी केली SIT रद्द केली पाहिजे, ते गुन्हेगार, ते आंदोलनांवर गुन्हे पण दाखल केले आणि कोणीच बोलायला तयार नाही. सोलापूर आणि माढामध्ये congress, राष्ट्रवादी congress, महाविकास आघाडीची गरज आहे. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांची गरज आहे, कारण का जर bjp गेली तर तुमच्या बाजूनी बोलणारच कोण राहणार नाही, कारण का तिथे हुकुमशाही आहे. बोलले तर ईडी. अभिजित दादा संघर्ष करा, हिरो बनाल, बघा मागे लागलेत. म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे, लोकशाहीची गरज आहे. तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोचायला पाहिजे. आम्ही वाया नाही घालवणार ती संध्याच्या दोघांसारखी. त्यांनी फक्त तुमचा वापर केला आणि सत्तेची मजा घेतली. आज बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज पवार साहेबांच्या समोर खरंच खूप मुद्दे आहेत, पण आपला आशीर्वाद राहू देत एवढीच मी ह्या ठिकाणी विनंती करते. येणाऱ्या 7 मेला दादांच्या नावाच्या बाजूचं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस आणि माझ्या नावाच्या बाजूचं चिन्ह हात पहिल्या क्रमांकावर आहे. दादा, तुम्हाला कोणता क्रमांक मिळाला? 2, 1 आणि 2. आपण भरघोस, आपण आशीर्वाद स्वरूपात मतदान द्याल आणि तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.